नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील 3 दिवस या जिल्ह्यात अवकाळी पाऊस, पंजाबराव डख नवीन हवामान अंदाज. शेतकरी मित्रांनो, पुढील 2 ते 3 दिवस राज्यातील वातावरण ढगाळलेले राहील असा अंदाज हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी व्यक्त केला आहे. 17 ते 19 डिसेंबर राज्यात ढगाळ वातावरण तयार होऊन दक्षिण महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाजही व्यक्त करण्यात आला आहे. सोलापूर, पुणे तसेच जवळच्या काही भागात 17 ते 19 डिसेंबर दरम्यान तुरळक ठिकाणी हलका पाऊस होईल. हा पाऊस सर्वदूर नसेल अशी माहिती पंजाबराव डख यांनी दिली आहे. 20 तारखेपासून म्हणजे उद्यापासून राज्यात पुन्हा थंडी वाढण्यास सुरुवात होणार आहे. 20 डिसेंबरपासून ढगाळलेले वातावरण फ्रेश होऊन पुन्हा थंडीला सुरुवात होईल. अचानक वातावरणात बदल झाल्यास कळविले जाईल असा अंदाज पंजाबराव डख यांनी यूट्यूबच्या माध्यमातून दिला आहे. <clears throat> शेतकरी मित्रांनो, ही होती आजची लेटेस्ट बातमी. आपण जर नवीन असाल चॅनलवर तर चालू व्हिडिओच्या खाली लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये पोचत राहतील. जर का तुम्ही पहिले दाबलेलं असेल तर तुम्ही परत दाबू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.